नमस्कार, मी Archana Bharat Patil आजच्या व्हिडिओमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. 2025मध्ये नुकतीच महाराष्ट्र शासनाने 15,631 पदांची मोठी पोलीस शिपाई भरती जाहीर केलेली आहे. तर या संदर्भामध्ये काही महत्त्वाच्या अपडेट्स पोलीस भरतीसाठी तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी जाणून घेणं गरजेचं आहे. पोलीस भरती संदर्भामध्ये शासनाने वेळोवेळी वेगवेगळे शासन निर्णय जाहीर केलेले आहेत, GR जाहीर केलेले आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या सेवा प्रवेशासंदर्भामधील जे नियम आहेत व जे शासनाचे GR आहेत तर त्याच्या संदर्भामध्ये माहिती घेणार आहोत. पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या प्रत्येक उमेदवाराला भरतीचा फॉर्म भरण्यापूर्वी या सर्व नियमांची माहिती असणं अत्यंत आवश्यक आहे. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ हाईप करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. महाराष्ट्र राज्यामध्ये पोलीस सेवा प्रवेशासाठी जे नियम आहेत ते पाहण्यासाठी महाराष्ट्र स्टेट पोलीसच्या अधिकृत वेबसाईटला आपल्याला व्हिजिट करावी लागेल. त्यासाठी गुगलवरती महाराष्ट्र पोलीस भरती पोर्टल किंवा महाराष्ट्र स्टेट पोलीस ही जी काही वेबसाईट आहे तर त्याच्यावरती आपल्याला सर्च करावं लागेल. त्यानंतर या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीचा इंटरफेस आपल्यासमोर ओपन होईल. यामध्ये भरतीचे नियम याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला हे जे काही सर्व नियम आहेत तर ते इथं पाहायला मिळतील. त्याचबरोबर विविध सूचना देखील इथं पाहायला मिळतील किंवा www.mahapolice.gov.in या वेबसाईटवर देखील आपल्याला हे नियम पाहायला मिळतील. या वेबसाईटवर क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीची स्क्रीन आपल्यासमोर ओपन होते. यामध्ये सर्वसाधारण सूचना या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर भरती संदर्भातील ज्या काही सूचना आहेत तर त्या इथं समोर दिसतील. त्यानंतर सेवा प्रवेश नियम व शासन निर्णय यावरती क्लिक केल्यानंतर पोलीस शिपाई, चालक, राखीव दल या संदर्भातील सेवा प्रवेशाचे नियम दिसतात. पोलीस शिपाई सेवा प्रवेश व या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 अशी स्क्रीन आपल्यासमोर ओपन होते. यामध्ये या नियमामध्ये वेळोवेळी जे काही बदल करण्यात आलेले आहेत, सुधारणा करण्यात आलेली आहे तर त्याच्या संदर्भामध्ये देखील आपल्याला माहिती मिळते. दिनांक 16/6/2011 रोजीचा हा नियम आहे. याला पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011 असं म्हटलं जातं. 2016मध्ये 5 किलोमीटर व 3 किलोमीटरऐवजी 1600 मीटर व 800 मीटर हा बदल करण्यात आला. त्यानंतर जे काही खुला प्रवर्गातील वयोमर्यादा आहे तर ती 28 वर्ष व मागासवर्गीय प्रवर्गासाठी 33 वर्ष अशी करण्यात आली. त्यानंतर माजी सैनिकांसाठी शारीरिक चाचणी परीक्षेत जी काही सवलत आहे तर तो बदल करण्यात आला. ड्रायव्हिंग लायसन्स संदर्भामध्ये सुधारणा करण्यात आली. त्याचबरोबर महाराष्ट्र पोलीस शिपाई सेवा प्रवेश पहिली सुधारणा नियम 2022मध्ये प्रथम शारीरिक चाचणी 50 गुणांची व नंतर लेखी परीक्षा 100 गुणांची हा बदल करण्यात आला.
अशा पद्धतीचे जे काही बदल आहेत तर ते याच्यावरती आपल्याला दिसतील. पोलीस शिपाई सेवा प्रवेश नियम 2011वर क्लिक केल्यानंतर हा नियम आपल्यासमोर ओपन होईल. याच्यामध्ये सविस्तरपणे आपल्याला पोलीस सेवा प्रवेशासंदर्भातील ज्या काही तरतुदी आहेत, नियम आहेत, तर त्या संदर्भामध्ये माहिती घेता येईल. सेवा प्रवेशासाठीचे वय, शैक्षणिक अर्हता, त्याचबरोबर शारीरिक पात्रता, ज्यामध्ये महिलांसाठी शारीरिक पात्रता काय असेल, पुरुषांसाठी काय असेल, या संदर्भामध्ये सविस्तर आपल्याला माहिती मिळेल. शारीरिक चाचणी, लेखी चाचणी कशा पद्धतीने असेल, त्यामध्ये किती गुण असतील, या संदर्भात देखील यामध्ये आपल्याला सविस्तर माहिती पाहायला मिळेल. या स्क्रीनवरती आपल्याला जे जे नियम दिसून येत आहेत तर त्या प्रत्येक नियमावरती आपण जर क्लिक केलं तर त्याच्या संदर्भामधील जो काही शासनाचा निर्णय आहे तर तो आपल्याला पाहायला मिळेल. आता वयोमर्यादेसंदर्भातील जो सेवा प्रवेशाचा नियम आहे तर त्याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर आपल्याला महाराष्ट्र शासनाचे जे राजपत्र आहे की ज्यामध्ये खुल्या प्रवर्गातील उमेदवारांना वयाची मुदत ही जास्तीत जास्त 28 वर्ष केली तर त्या संदर्भातील नियम ओपन झालेला दिसेल. यामध्ये मागासवर्गीय जे उमेदवार आहेत त्यांच्यासाठी 33 वर्ष ही वयाची मुदत ठरवण्यात आलेली आहे. पोलीस भरतीचा अर्ज भरण्यापूर्वी प्रत्येक उमेदवाराने या वेबसाईटला भेट देऊन याच्यामध्ये जे काही नियम आहेत तर ते सविस्तरपणे बारकाईने वाचणे व अभ्यास करणे गरजेचे आहे. वेळोवेळी नियमांमध्ये जे काही शासनाकडून बदल केले जातात, जे नवीन GR येतात या संदर्भातील, तर ते आपल्याला या वेबसाईटवरती सर्व पाहायला मिळतील. ज्या उमेदवारांकडे NCC certificate आहे तर त्या उमेदवारांसाठी देखील याच्यामध्ये काही विशेष सूट देण्यात आलेली आहे. जे माजी सैनिक आहेत तर त्यांच्यासाठी देखील शारीरिक चाचणीमध्ये सूट देण्यात आलेली आहे. तर या संदर्भातील जे नियम आहेत तर ते क्लिक केल्यानंतर आपल्याला संपूर्णपणे वाचायला मिळतील. पोलीस शिपाई या पदासाठी सेवा प्रवेशासाठी जसे नियम आहेत त्याच पद्धतीने पोलीस चालक या पदासाठी देखील वेगळे नियम आहेत, काही शासन निर्णय आहेत. महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बल यामध्ये जी काही पदभरती आहे तर त्याच्यासाठी सुद्धा काही नियम व शासन निर्णय आहेत, ते देखील आपल्याला यावरती पाहायला मिळतील. उमेदवारांना ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे तर त्या पदासंदर्भातील जे शासन निर्णय आहेत, जे नियम आहेत तर त्याची माहिती सगळ्यात पहिल्यांदा घेणं आवश्यक आहे. महाराष्ट्र स्टेट पोलीसचं जे काही अधिकृत वेबसाईट आहे तर त्या वेबसाईटवरती आपल्याला ही संपूर्ण माहिती, सर्व शासन निर्णय एकाच ठिकाणी पाहायला मिळतील. पोलीस भरतीसाठी अर्ज करण्यापूर्वी आपल्याकडे लागणारे जे सर्व कागदपत्र आहेत तर ते नीट आहेत की नाहीत या संदर्भामध्ये तपासणी करून घेणं आवश्यक आहे. ज्या कॅटेगरीमध्ये आपण बसतो तर त्या कॅटेगरी संदर्भातील कागदपत्र आपल्याकडे असणं खूप गरजेचं आहे.
पोलीस शिपाई चालक सेवा प्रवेशासाठीचे जे नियम आहेत तर ते अशा पद्धतीनं आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. यावरती देखील आपण क्लिक केलं तर जो संपूर्ण नियम आहे, आदेश आहे, तर तो आपल्याला पाहायला मिळेल. महाराष्ट्र राज्य राखीव बल सशस्त्र जे काही पोलीस दल आहे तर त्या संदर्भातील शिपायांचा सेवा प्रवेश देखील इथं जे नियम आहेत तर आपल्याला सर्व पाहायला मिळत आहेत. त्याचबरोबर इतर जे काही शासन निर्णय आहेत तर ते देखील आपल्याला इथं पाहायला मिळतील, ज्यामध्ये महिला आरक्षणाचा जो काही शासन निर्णय आहे तर त्या संदर्भामध्ये देखील माहिती पाहायला मिळेल. त्याचबरोबर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त त्या संदर्भातील शासन निर्णय पाहायला मिळतील. माजी सैनिकांच्या बाबतचे शासन निर्णय देखील आपल्याला इथं पाहायला मिळणार आहेत. पोलीस भरती संदर्भातील सेवा प्रवेशासंदर्भातील जे इतर जे काही नियम आहेत, जे शासन निर्णय झालेले आहेत तर ते अगदी तारखेसहित आपल्याला या पोर्टलवरती पाहायला मिळतील. पोलीस पाल्य असतील तर त्यांच्यासाठी 5% आरक्षणाचा निर्णय देखील घेण्यात आलेला आहे, तो देखील आपल्याला इथं पाहायला मिळेल. पोलीस भरती संदर्भातील, पोलीस सेवा प्रवेशासंदर्भातील जे काही वेळोवेळी घेण्यात आलेले शासनाचे निर्णय आहेत, जे नियमांमध्ये करण्यात आलेले बदल आहेत तर त्या संदर्भातील जे सर्व GR आहेत, सूचना आहेत तर त्या सूचना आपल्याला या शासनाच्या पोर्टलवरती पाहायला मिळेल. या प्रत्येक सूचनेवरती आपण जर क्लिक केलं तर त्याच्या संदर्भातील जो आदेश आहे तो सविस्तरपणे आपल्याला पाहता येऊ शकतो. पोलीस भरतीचा अर्ज भरण्यापूर्वी जर उमेदवार या सदर नियमांच्यापैकी कोणत्या कॅटेगरीमध्ये जर बसत असेल तर त्याच्या संदर्भातील जे काही प्रमाणपत्र आहेत तर ते त्याच्याकडे असणं आवश्यक आहे आणि या सर्व नियमांची माहिती देखील उमेदवारांना असणं गरजेचं आहे. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या इतर मित्रांपर्यंत पण शेअर करा. 2025मध्ये होणाऱ्या पोलीस भरतीच्या लेखी परीक्षेच्या तयारी संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण व्हिडिओ चॅनलवर लवकरच आपल्याला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा व व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद.